हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण माझ्यासारखं फिट व्हायचं आहे का आणि तुम्हाला पण वेट लॉस करायचा आहे का? तर हा ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि स्पेशल हा त्यांच्यासाठी आणलेला आहे मी ब्लॉग की ज्या स्त्रिया बिचाऱ्या बाहेर जाऊ शकत नाही, जिमला जाऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी घरी बसल्या तुम्ही एक्सरसाइज करा, वेट लॉस करा आणि माझ्यासारखं फिट राहा. खूप स्त्रिया मला असं म्हणतात की ताई, तुझी स्किन एवढी ग्लो कसं काय करते, तू एवढी मेंटेन कसं काय राहते? तर याच्या मागचं कारण आहे जिम. तर मित्रांनो, जर तुम्ही जिम करणार तर तुमचे जे चेहऱ्याचे स्पोट आहे त्याच्यामधून आपल्याला घाम येतो, तुम्हाला माहिती आहे. आणि घाम आल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर जी काय घाण असते ती बाहेर येते. आता कसं आहे माहिती आहे का, आपण घरी राहतो तर आपण जेवण वगैरे करतो, काही गोष्टी असतात, तर आपण एक्सरसाइज करत नाही तर आपल्याला घाम येत नाही, तर आपल्या चेहऱ्यावरची जी डस्ट असते ती जे स्पॉट असतात ते ओपन होत नाही. म्हणून जर तुम्ही घरच्या घरी ही अशी एक्सरसाइज केली तर तुमची स्किनसुद्धा ग्लो करेल, तुम्ही फिट राहणार आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचे काही प्रॉब्लेम होणार नाहीत. स्किनचे सुद्धा प्रॉब्लेम होत नाहीत जिमला आपण जेव्हा जातो. तर माझ्यासोबत ह्या गोष्टी झालेल्या आहेत की मी ज्या दिवसापासून जिम जॉईन केलेली आहे त्या दिवसापासून माझी स्किन अजून ग्लो करायला लागली आणि पिंपल्स वगैरे मला काहीही होत नाही आहेत आता. तर ही ज्या एक्सरसाइज आहेत की तुम्ही घरी बसल्या करू शकता. आणि मी यांना म्हटले की आपण असा ब्लॉग टाकू की ज्या बाहेर जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी हा आपण ब्लॉग टाकू की ते घरी बसले असे एक्सरसाइज करू शकतात. आणि जर काही गोष्टीचे म्हणजे काही इन्व्हेस्टमेंट न करता, तुम्ही काही खर्च न करता घरी बसल्या हे एक्सरसाइज तुम्ही करू शकता. आणि मला असं वाटतं की माणसांनी पण एक्सरसाइज करायला पाहिजे. आणि आत्ता तर इतकं आजार वाढलेले आहेत आणि कोणाला बॅकचा प्रॉब्लेम, कोणाला हाताचा प्रॉब्लेम, कोणाला कंबरचा प्रॉब्लेम, कोणाचं डोकंदुखी, तर त्याच्यासाठी एक्सरसाइज आणि वर्कआउट आता खूप इम्पॉर्टंट झालेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू का, माझ्यावर पण नाही होत म्हणजे टाईम ॲडजस्ट, पण मी टाईम ॲडजस्ट करत आहे, कारण की आपल्यासाठी फिटनेस ही खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जेवढे तुम्ही सुंदर दिसाल ना तर तेवढे तुम्हाला लोकं जेव्हा म्हणतात ना ताई तू खूप सुंदर दिसते, तेव्हा ना पर्सनली मला खरंच खूप आवडतं. तर आपण स्वतःसाठी वेळ काढा. आणि खूप स्त्रियांचं असं आहे की त्या कामामध्ये एवढ्या बिझी होतात, एवढ्या बिझी होतात की ते स्वतःसाठी वेळ काढायला म्हणजे त्यांना वेळच भेटत नाही, स्वतःकडे बघतच नाही. तर सगळ्या स्त्रियांना आणि सगळ्या माणसांनासुद्धा सांगायचं आहे, कारण की माझे हजबंड पण संध्याकाळी जॉब 6:30ला येतात आणि 7 वाजेला मी सगळा स्वयंपाक वगैरे करून मग मी जिमला जाते 7 वाजेला संध्याकाळी माझ्या हजबंडसोबत. तर तुम्ही पण ह्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करू शकतात. बघा मित्रांनो, जर तुम्हाला फिट राहायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी ॲडजस्ट करायच्या आहेत आणि आपल्याला फिट आणि सुंदर दिसायचं असेल, 4 लोकांमध्ये आपण एकदम आकर्षित दिसायला हवं, तर आपल्याला फिटनेस तर पाहिजेनच ना. आजकाल तर मॉडर्न दुनिया चालू आहे, मस्त सुंदर दिसायला पाहिजे. म्हणून मी पण विचार केला की चला मी काही तुम्हाला सांगू का, ॲटलिस्ट मला 5 ते 6 महिने झालेले आहेत जिम म्हणजे जिममध्ये जायला. आणि पहिले हे येत होते, सगळ्यांना माहितीच असेल की माझे हजबंड येत होते, त्यांना आता होईल 1 वर्ष. आणि मग ते मला म्हटले की चल तू पण, तुझी पण आता कसं असतं की आपली पण घरी चिडचिड होते आणि थोडंसं जिममध्ये गेलेत ना तर आपलं माइंड फ्रेश होतं. खूप काही गोष्टी अशा आहेत जिममध्ये गेल्यानंतर आपण आपल्याला स्वतःवर प्रेम करायला शिकतो, स्वतःला वेळ द्यायला शिकतो, आपलं माइंड फ्रेश होतं. जे लोकं डिप्रेशन टेन्शनमध्ये असतात तर त्याने नक्की जिम जॉईन करा. आणि खूप जणांना संसाराचं तर टेन्शनच आहे, पण थोडंसं वर्कआउट केलं ना तर आपली बॉडीला भारी वाटतं, फ्रेश वाटतं आपल्याला. तर मित्रांनो, तुम्हाला पण शक्य असेल तर तुम्ही करा वर्कआउट. आणि ह्या सगळ्या गोष्टी सायकलिंग वगैरे तर घरी नसतं, तर तुम्ही घरी वॉकिंग करू शकता सकाळी मॉर्निंगमध्ये उठल्यावर. आणि हेल्दी खायचा प्रयत्न करा. जेवढं तुम्ही बाहेरचं खायचं टाळणार तेवढं तुम्ही हेल्दी राहणार. आता खूप काही लोकं आहेत की नुसतं बाहेरचंच खातात. आता मी लाईव्ह घेत असते, व्हिडिओ वगैरे टाकत असते, तर खूप म्हणतात ताई तू एवढी सुंदर कसं काय, तू फिट कसं काय राहते, तुझं डाएट वगैरे काय आहे, खूप जणांचे असे प्रश्न असतात. तर तुम्हाला मी आज सांगणार आहे की मी डाएट वगैरे काही करत नाही, पण फक्त आम्ही बाहेरच्या गोष्टी जास्त खात नाही. मला काहीही खाऊ वाटलं तर आम्ही घरी बनवतो. आता तर दुनिया पिझ्झा, बर्गर, हे ते कोल्ड्रिंकसुद्धा लोकं खूप पितात. सगळ्यात घाण तर कोल्ड्रिंकच आहे. तर तुम्ही शुगरच्या गोष्टी टाळा, म्हणजे ऑइली पदार्थ जास्त खाऊ नका. वडापाव वगैरे हे ऑइली पदार्थ जास्त खायचे नाही. हा कधीतरी एखाद्या महिन्यात तुम्ही एक वेळा खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही महिन्यातले 15 दिवस बाहेर खात असाल तर ऑब्व्हियसली तुम्हाला प्रॉब्लेम तर होणारच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे पण माझ्या चॅनलवर नवीन असतील मित्रांनो, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. असेच काही नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय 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 मित्रांनो.